सार्थ श्रीमद दासबोध दशक सहावा, समास दहावा, अनिर्वाच्य. श्रीराम समर्थ. समाधान कसे आहे असे कुणाला विचारले तर ते काही सांगता येत नाही असे म्हणतात. तर ते समाधान कसे आहे ते सर्वच मला सांगा. एखाद्या मुक्या माणसाने गूळ खाल्ला तर गुळाची गोडी कशी आहे हे त्याला सांगता येत नाही, तसे समाधानाचे आहे. या म्हणण्याचा खरा अर्थ काय तो मला समजून सांगा. एखाद्याला विचारले की तुझा अनुभव काय आहे तर तो उत्तर देतो की अनुभव शब्दात सांगता येत नाही. मग समाधान कसे असते हे मी आता कुणाला विचारू? जो तो सांगतो की समाधान जाणण्यास अशक्य आहे, पण त्याचा मला अनुभव येत नाही. म्हणून आपण समाधानाचे स्वरूप माझ्या मनात ठसावे असे करावे, हा श्रोत्याचा प्रश्न. गुरुकृपेने समाधान प्राप्ती. श्रोत्याचा असा प्रश्न आहे, याचे प्रत्युत्तर आता देण्यात येईल, ते मनापासून ऐकावे. केवळ अनुभव अगदी शुद्ध जाणीव हेच समाधानाचे स्थळ आहे. त्याचे स्वरूप आता स्पष्ट करून सांगतो. समाधान शब्दात सांगायचे म्हटले तर शब्दाने त्याचे आकलन होत नाही, पण शब्दात सांगितल्याशिवाय समजत नाही. त्याची कल्पना करावी म्हटले तर कल्पनाशक्तीच पराभूत होते. जे वेदाचे परमरहस्य ते समाधान परब्रह्मरूप आहे. संताची संगत धरली की ते सर्व काही लक्षात येते. अत्यंत सूक्ष्म असे हे समाधान तेच आता वर्णन करून सांगतो. समाधान ही वस्तू शब्दाने सांगण्यासारखी नाही. समर्थ म्हणतात, माझ्या अनुभवाचे बोल तू ऐक. गुळाची गोडी कळण्यासाठी गूळ खाण्यास दिल्याशिवाय जसा कळत नाही, तसेच समाधानही सांगता न येण्यासारखे सांगणे आहे. याचा अनुभव या सद्गुरूशिवाय मिळत नाही. जो स्वतः स्वस्वरूपाचा शोध करतो त्याला सद्गुरूची कृपा म्हणजे काय ते समजते. मग पुढे आत्मवस्तू स्वतःच्या अनुभवाने आपोआप कळू लागते. म्हणून बुद्धीचा घट्ट निश्चय करावा आणि प्रथम मी कोण याचा शोध करावा. तो शोध घेताना पाहता पाहता एकदम समाधी लागते. मी मूळ काय आहे याचा नीट विचार केला तर आपण अर्थात मी अगदी खोटा आहे असे कळते आणि मग शुद्ध आत्मवस्तू तत्वतः शिल्लक उरते व ते समाधानाचे स्थान होय. आत्मा सर्व साक्षी आहे हे बोलणे सर्व पक्षाचे आहे. जो कोणी या सिद्धांताच्या अवस्थेकडे लक्ष देतो तोच खरा सिद्ध होय. सिद्धांत वस्तू म्हणजे परब्रह्म पाहू गेले तर मध्यंतरी सर्व साक्षिणी अवस्था उत्पन्न होते, परंतु आत्मा तिच्याहून पलीकडील म्हणजे अवस्थेतीत असा आहे. पदार्थ ज्ञान म्हणजे सर्व साक्षिणी अवस्था जेव्हा नाहीशी होते आणि पाहणारा अर्थात द्रष्टा मी पाहणारा द्रष्टेपणा म्हणून वेगळा उरतच नाही, तेव्हा मीपणाचा अर्थात मी जीव किंवा ज्ञाता किंवा द्रष्टा असा अहंभावही गळून जाते. येथे मीपणा अर्थात अहंभाव नाहीसा होतो. तीच अनुभवाची खूण होय. जोपर्यंत अहंभाव आहे तोपर्यंत ब्रह्मसाक्षात्कार होत नाही आणि मीपणा संपल्यावर समाधान कसे आहे हे सांगणार कोण, कसे? म्हणूनच समाधानाचे शब्दात वर्णन करता येत नाही. अत्यंत विचाराने भरलेले शब्द जरी बोलले तरीही ते दृश्य शब्दच असतात. ते मायेच्या क्षेत्रातील असतात, अर्थात ते असार नाशवंत असतात. परंतु त्याचा जो अर्थ असतो तो सूक्ष्म व अदृश्य असतो. तो शब्दांना आतून बाहेरून व्यापून असतो. शब्दाच्या माध्यमाने तो अर्थ कळतो. अर्थ कळाल्यावर शब्द व्यर्थ ठरतात. शब्दाचा जो अर्थ असतो तो शाश्वत व सत्य असतो, पण शब्द मात्र अशाश्वत असत्य असतात. शब्दामुळे परमात्मा वस्तूच्या अस्तित्वाचे ज्ञान होते, परंतु त्या वस्तूचे साक्षात दर्शन झाल्यावर शब्द आपोआप नाश पावतात. म्हणून शब्द म्हणजे असार कवच असून त्यातील अर्थ आतील भरीव सार असते. भुशाच्या योगाने धान्य उत्पन्न होते, पण धान्य घेऊन भुसा टाकून देतात. त्याप्रमाणे शब्द हे भुशाप्रमाणे समजून टाकावेत आणि त्यातील धान्यरूपी अर्थ घ्यावा. फोलकटामध्ये घनसर अर्थात भरीव असे धान्य असते. धान्य घेतले की फोलकट उडून बाजूला जाते. त्याचप्रमाणे शब्दामुळे परब्रह्माचे ज्ञान होऊ लागते आणि ब्रह्मस्वरूपामध्ये लीन झाल्यावर शब्द फोल ठरतात. शब्द व अर्थ यांचा संबंध दाखवण्यासाठी भूस व धान्याची उपमा दिली, परंतु ही उपमा तितकीशी लागू पडत नाही, कारण उच्चार करण्याआधी शब्द नसतो, उच्चार करताना असतो, पण उच्चारानंतर नाहीसा होतो. परंतु याच्या उलट शब्दोच्चारापूर्वी अर्थ असतो, उच्चारतानाही असतो आणि उच्चारल्यानंतरही तो अर्थ टिकतो. समर्थ म्हणतात, भुसा टाकून देऊन धान्य घ्यावे, त्याप्रमाणे वाच्यांश अर्थात शब्द व्याख्या टाकून देऊन लक्षार्थ अर्थात अर्थ वस्तुरूपी जे धान्य ते स्वानुभवाने ग्रहण करावे. दृश्याहून ब्रह्म वेगळे आहे असे म्हणले हा वाच्यार्थ व त्या म्हणण्याचा अर्थ लक्षात आणणे हा शुद्ध लक्षार्थ होय हे समजून घ्यावे. परंतु लक्षार्थ पाहणारा मी उरत नाही, त्यामुळे हा जो शुद्ध लक्षार्थ आहे तो सुद्धा पूर्वपक्षच अर्थात माईक खोटा होय. म्हणून ब्रह्मस्वरूपाचा अनुभव अलक्ष आहे.
तो पाहता येत नाही. म्हणजेच समाधान अलक्ष्य अनिर्वाच्य आहे. आत्मस्वरूप अत्यंत सूक्ष्म आहे. जसे आकाश अतिशय सूक्ष्म आहे हा अनुभव आहे. परंतु हे आकाश देखील गाळून घेतले तर त्यात आत्मस्वरूपाच्या सूक्ष्मपणाची कदाचित सर येईल. असे हे स्वरूप सर्व अनुभवांचा अंतर्भाग आहे. त्याच्या सत्तेने सर्व अनुभव येतात. परंतु हे संपूर्ण स्वरूप वर्णन म्हणजे माणसाने कल्पना ताणून उभा केलेला डोलारा होय. कल्पना हीच मुळात खोटी असते. मग तिच्यापासून उत्पन्न होते त्याला खरेपणा कसा असू शकेल? म्हणून आत्मस्वरूपाच्या ठिकाणी आपल्या अनुभवाला स्थान नाही. द्वैतभावाशिवाय अनुभव घेणारा व त्याचा अनुभव घ्यायचा तो हा द्वैतभाव. अनुभव घेणे हे बोलणेच मुळात व्यर्थ आहे. म्हणून अनुभवास स्वस्वरूप साक्षात्कारात जागा नाही. अनुभव घेऊ लागलो की अनुभविता अर्थात अनुभव घेणारा, अनुभाव्य ज्याचा अनुभव घ्यायचा आहे ते, आणि अनुभव अशी त्रिकुटी उत्पन्न होते आणि अद्वैताच्या ठिकाणी तो द्वैतसुद्धा शिल्लक राहत नाही. मग त्रिपुटी कोणती? म्हणून ब्रह्मप्राप्तीने होणारे समाधान न सांगता येण्यासारखे अर्थात अनिर्वाच्य आहे असे म्हणतात ते खरे आहे. दिवस व रात्र यांची मोजदाद करण्यासाठी मूळ सूर्य आहे. तो सूर्यच नाहीसा झाल्यावर बाकी राहील त्यात काय म्हणावे? शब्द अर्थात भाषा, उच्चार व मौन समजण्यास मूळ ओंकार आहे. पण तो ओंकार नाहीसा झाला तर उच्चार कसा करावा? त्याप्रमाणे अनुभव व अनुभव घेणारा हे दोनपण मायेने निर्माण होते. ती मायाच जर मुळात नाहीशी झाली तर मग अनुभवाला जागा कशी शिल्लक उरणार? आत्मवस्तू निराळी आणि तिचा अनुभव घेणारा मी निराळा असे वेगळेपण असते तर मग मी आत्मा अनुभवला असे सहजपणे बोलता आले असते किंवा त्या अनुभवाची चिकित्सा सुखाने करता आली असती. वेगळेपणाची अर्थात दोनपणाची, मी निराळा आहे या भावनेची माता आहे माया. मायेमुळेही भावना जन्मास येते. म्हणून वांजबाईची मुलगी जशी अगदी खोटी तशी माया अगदी खोटी आहे. म्हणून वेगळेपण खोटे आहे. जीवाला मुळातच परमात्म्याशी अभिन्न आहे. कधीही जन्मास न आलेला अजन्मा म्हणून कोणी एक निजलेला होता. मायेची झापट पडलेला. त्याला एक स्वप्न पडले, मी संसारात आलो हे स्वप्न. आणि त्या स्वप्नात दुसरे स्वप्न असे की संसार दुःखाने त्रस्त झाल्यामुळे मी सद्गुरू शरण गेलो आहे आणि सद्गुरू कृपेने संसार मिथ्या झाला, मी कोण आहे याचे ज्ञान होऊन माझे अज्ञान संपूर्णपणे लयास गेले. जे आहे असे वाटत होते ते सगळे नाही असे झाले.
जे नाही असे माहीत होते ते कधी नव्हते म्हणून नाही असे झाले. अशा रीतीने आहे व नाही हे दोन्हीही नाहीशी झाली. मग त्यास हे अमुक आहे किंवा ते अमुक नाही असे काही म्हणता येत नाही. तेथे केवळ अस्तित्व तेवढे उरते. आहे व नाही यात गोवलेले संपूर्ण दृश्य विश्व लयास गेले की शून्य उरते. त्या शून्यापलीकडे आत्मज्ञान असते. त्या आत्मज्ञानाने समाधान मिळते. मग आपण व आत्मा एकरूप आहोत या अभिन्नत्वाच्या अनुभवाने सहज स्थिती प्राप्त होते. सद्गुरुमुखाने अशा रीतीने अद्वैताचे निरूपण ऐकले की द्वैताची सगळी वार्ता संपते आणि आत्मज्ञानाची चर्चा करू लागल्याबरोबर स्वस्वरूपाची जागृती येते. आता श्रोत्यांनी सावध व्हावे आणि सहज स्थितीचे हे वर्णन केले त्यातील अर्थाने आपले मन भरून टाकावे. असे झाले म्हणजे आत्मज्ञानाने मिळणारे समाधान कसे असते याची खूण अंतर्यामी बरोबर कळेल. अद्वैताच्या विवेचनामध्ये जेवढे ज्ञान सांगितले ते शब्दरूप असल्याने मायेच्या क्षेत्रातील होते. देहबुद्धीला ते खरे वाटले तरी स्वस्वरूप अनुभवाच्या दृष्टीने हे स्वप्नातील ज्ञानाप्रमाणे आहे. आत्मसाक्षात्कार झाला की ते आपोआप नाहीसे होते आणि मग शब्दाच्या पलीकडे असणारे अनिर्वाचनीय स्वानंद सुख तेवढे उरते. त्या आत्मज्ञानामध्ये संपूर्ण एकरूपता असते. अनुभव व अनुभव घेणारा हे दोनपण तेथे असत नाही. तेथे शब्दज्ञानाला वाव नसतो. या ज्ञानाच्या जागृतीमध्ये साधक अत्यंत शांत व स्वस्थ असतो. त्या जीवाने अजन्माने वरील सर्व ज्ञान चर्चा केली ती स्वप्नातीत अर्थात स्वप्नाप्रमाणे मिथ्या होय. तो स्वस्वरूपी जागा होऊन तेव्हा त्यास खरी जागृती आली तेव्हा त्या जागृतीचे वर्णन करण्यास त्याचा शब्द खुंटीत झाला. अर्थात समाधान शब्दात सांगणे अत्यंत कठीण आहे, त्याचा अंत लागत नाही. आतापर्यंतच्या विवेचनाचे रहस्य पूर्वी सांगितलेच आहे, तेव्हा तेच पुन्हा स्पष्ट करून सांगतो. त्यामुळे शुद्ध समाधान कसे असते ते अंतर्यामी कळून येईल. श्रोत्याचा प्रश्न. जेव्हा शिष्याने विनंती केली, स्वामीजी, आतापर्यंत जे आपण सांगितले ते मला पुन्हा सांगावे. हा विषय मला नीट कळावा यासाठी केलेले विवेचन पुन्हा एकदा करावे. त्यातील आत्मज्ञानाचे रहस्य माझ्या अनुभवास येईल असे करावे. हा अजन्मा अर्थात जन्ममरण नसलेला कोण? त्याला स्वप्न कसे पडले? या प्रश्नांची उत्तरे कोणती हे विवेचन पुन्हा करावे. शिष्याची जिज्ञासा पाहून स्वामींनी पुन्हा एकदा प्रश्नाचे उत्तर दिले. श्रोत्यांनी ती उत्तरे अगदी मनापासून ऐकावीत. स्वामी म्हणाले, शिष्या, अगदी सावधपणे ऐक. जो अजन्मा म्हणून सांगितला ते खरा तूच आहे हे लक्षात घे. तू जे स्वप्न पाहिले ते देखील आता सांगतो. स्वप्नामध्ये स्वप्न पाहिले म्हणजे काय याचा अर्थ हा संसार होय.
मी आत्माच आहे हे जागेपण जाणून मी देहच आहे हे स्वप्न होय. माझा संसार आहे हे स्वप्नातील स्वप्ने होय. संसार स्वप्नासारखा आहे, पण त्यात तू सार काय व असार काय हा विचार केलास. त्यानंतर तू सद्गुरूला शरण गेलास. त्याच्या मुखातून शुद्ध आत्मस्वरूपाचे विवेचन ऐकलेस तेव्हा आपण स्वप्नात आहोत ही खरी खूण तुला पटली. त्यामुळे स्वप्नातील स्वप्न नाहीसे झाले. हा प्रत्यक्ष अनुभव आत्ताच तुला आला. आत्मस्वरूपाचा साक्षात अनुभव घेतल्यास म्हणजे तुला ते कळेल की तू जे बोलतोस ते शब्दज्ञान सारे व्यर्थ आहे. अत्यंत निवांत असे विश्रांतीचे स्थान हीच खरी जागृती, खरे जागेपण होय असे समजावे. शब्दाने चाललेल्या ज्ञानविवेचनाची गडबड थांबली की त्याचा अर्थ प्रगट होईल, खऱ्या अर्थाचे आकलन होईल आणि मग त्यावर सतत विचार केला की मीचा लय होईल. आपल्याला अंतरी अनुभव आला असे वाटेल. तुला वाटेल की जागृती ती हीच. आपल्याला अनुभवाची प्राप्ती झाली, पण हा केवळ भ्रम असतो. तो गेलेला असतो. अनुभव अनुभवात विरतो. लय शून्यरूप असतो. मी अनुभव घेतो ही वृत्ती जाऊन अनुभवरूपता शिल्लक उरली तरीही तू अजून स्वप्नातून जागा झाला नाहीस. तू जागा झालास तरीही अजून तुझे स्वप्न पूर्णपणे नाहीसे झाले नाही. मीच तो अजन्मा आहे असे तू अजूनही स्वप्नातच म्हणतोस. याचा अर्थ की तुझ्या जागेपणामध्ये अजून स्वप्नाची उर्मी वृत्ती शिल्लक आहे. स्वप्नातच मी जागा झालो असे ज्याप्रमाणे वाटते त्याचप्रमाणे मी तो अजन्मा आहे या अनुभवाचे लक्षण आहे. हा अनुभव खरा असतो, परंतु तेथे स्वप्नाप्रमाणे थोडासा भ्रम शिल्लक राहतो. खरी जागृती त्याच्या पलीकडे आहे. ती कशी सांगता येईल? कारण तिथे विवेकाने ग्रहणशक्तीच खुंटीत होते. म्हणून ते समाधान वर्णन करून सांगताच येत नाही. असे असते ते लक्षात घे. निशब्दाची, परब्रह्माची, अनिर्वाच्य स्वस्वरूपाची खूण ती अशी आहे. समाधान हे असे आहे ते सांगून येण्यासारखे नाही. समाधान असे निशब्द अनिर्वाच्य आहे याचा अर्थ लक्षात घे. समास दहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.